अ, नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव. मी बालाजी विक्रम देशमुख, सहाय्यक मंगरूळ, आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्या या यूट्यूबच्या पुढच्या सिरीजमध्ये एक शेतकरी, आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी जाधव साहेब आहेत, यांच्या सीताफळाच्या फळबागात आलेलो आहे. तर त्यांचं एक अनमोल मार्गदर्शन बाकीच्या शेतकऱ्याला होण्यासाठी आपण, जाधव साहेब नमस्कार, सहर्ष स्वागत तुमचं.
नमस्कार.
तर आपण चालू करू.
हो चालेल.
तर साहेब पहिल्यांदा सांगा की आपण हे कसं वळालात हे असं?
हां, मी सर्वप्रथम माझं नाव सांगतो.
असं हं.
मी महादेव जाधव, मंगरूळ.
हं, हं,
अं, या ठिकाणी आपण अ, तीन वर्षापूर्वी पाण्याच्या अभावामुळे, पाण्याचा अभाव होता आणि पाण्याच्या अभावामुळे कमी पाण्यामध्ये येणारं पीक कुठलं असेल किंवा कमी कष्टामध्ये लागणारं पीक जे आहे ती ह्या ह्याच्या शोधात होतो.
हं, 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 हं,
त्या अ, त्या दरम्यान मला यूट्यूबमध्ये किंवा इतर शेतकऱ्यापासून, काही आजूबाजूचे शेतकरी होते त्यांच्यापासून थोडंफार मार्गदर्शन भेटलं आणि त्या माध्यमातून मी सीता सीत सीताफळाकडे वळालो.
हं, हं. वळालो.
सीताफळाकडे वळालो तर ही असं समजलं की बाबा ह्याला अतिशय कमी पाणी लागतं आणि आपली काळी काळी जमीन असल्यामुळं मग आम्ही बार्शीला वगैरे जाऊन आलो काही शेतकऱ्या हा बाहेर बाहेर हा आणि त्याच्यात कुठली व्हरायटी चांगली, म्हणजे आपल्याकडे येणारी कुठली व्हरायटी आहे, तर तो भाग बघितला तर मला असं जाणवलं की ही एन एम के सुपर जी आहे, त्याचे गोल्ड सुपर गोल्ड जे आहे ती गोल्ड जी आहे ती जरा चांगली व्हरायटी आहे.
हं, हं. हां, हां. म्हणजे बाहेर अ, अनुभव वगैरे घेतले. हं, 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 हं,
मार्केटमध्ये त्याला भाव पण चांगला येतो आणि आपली नैसर्गिक अ, जी बाग असते सीताफळ येतात त्याच्यानंतर ह्याचं पीक येतं, त्या कारणास्तव आम्ही ह्याच्याकडे वळालो.
हं, हं, हं. बरं.
आता तीन वर्षापूर्वी आम्ही अ, ही बाग लावलेली आहे.
हं,
कृषी विभागाकडून आम्हाला रोपाचे अ, अम, अनुदान भेटलं, ठिबकचं अनुदान भेटलं.
हं. बरं, हां.
म्हणजे हा पोखरातून लाभ, पोख पोखराच्या पोखरा रजिस्ट्रेशन केलं.
पोखरातून लाभ घेतला का? पोखरात गावात आप- हं.
त्यावेळेस कृषी सहाय्यक आपल्याला गायकवाड साहेब होते, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या माध्यमातून आम्ही ह्याच्याकडं अ, ही वळालो आणि रोपं जवळपास दोन एकरची आम्ही नोंदणी केलेली होती, ऐंशी गुंठ्याची, ऐंशी ऐंशी गुंठ्याची आणि चौदा बाय चौदा बाय दहावरती आम्ही ही लागण केलेली आहे.
गायकवाड साहेब. हं. ओके. वळालो. हां, मग ऐंशी गुंठ्याची नोंद. हं. बरं, आणि रोपं कुठून आणले?
हां, रो रोपं आम्ही नर्सरीमधून आणली होती.
बरं.
बालाजी जगताप म्हणून अ, मंगरूळमध्येच गावामध्ये एक अ, नर्सरी ओपन झालेली होती आणि त्यांनी चांगल्या क्वालिटीचे अ, काडे आणून त्यांची रोपं तयार केलेली होती.
हां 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 हां. बरं बरं.
तिथून आम्ही ते त्यांच्यापासून रोप हा चांगले हा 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 रो हा चांगल्या क्वा क्वालिटीची रो रोपं असल्यामुळे ही बाग चांगली आलेली आहे.
म्हणजे रोपं चांगले लाभले तुमच्या बागेची कंडिशन बघितली तर ओकेच आहे. आणि चांगली आलेली आहे.
आता गेल्या वर्षापासून ह्याला फळ लागायला चालू झालेलं आहे.
हं, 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 हं,
हं? गेल्या वर्षीपासून फळ लागायला लागलं. तर गेल्या वर्षी एक थोडं थोडं फळ आलं होतं, पण ह्या वर्षी अति पाऊस काळ असल्यामुळं ह्या वर्षी भरपूर फळ लागलं होतं, पण तेवढं लाभलं नाही ह्या वर्षी.
हं, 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 हं,
ह्या वर्षी थोडं कमी लाभलं.
हं,
मग कमी लाभल्यामुळं आणि बाजारामध्ये पण ह्या वर्षी थोडासा भाव कमी आहे.
हं,
पण एक एक वेळेस ह्याला भरपूर फळ येतं आणि भाव पण अ, बघा ही क्वालिटी जी आहे आता ही
हं. तोडून बघ एक बघू द्या. क्वालिटी. हो.
पावसामुळे थोडं कमी साईज झाली, नाही तर ह्या ह्या साईजपेक्षा सुद्धा मोठी मोठी साईज ह्या ठिकाणी हां, प्युअर क्वालिटी आहे.
हं. एक वन क्वालिटी आहे. क्वालिटी एक तोडा झालाय वाटतं तुमचा.
ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठी मोठी क्वालिटी. हा एक तोडा झालेला आहे.
हां,
जवळपास एक टनभर माल आम्ही सोलापूरला नेऊन विकलेला आहे विकलेला आहे.
विकलेला आहे.
वीस रुपये साधारण ह्या वर्षी दर मिळाला.
दीड कमीत कमी समजा.
वीस रुपये हा कमीत कमी वीस रुपये द दराप्रमाणे आमचं माल गेलेला आहे.
बरं, तर
हा, तर <clears throat> हां, मार्गदर्शन तसा विचार केला तर क कमी ह्याच्यामध्ये येणारं, कमी पाण्यामध्ये येणारं पीक म्हणून सर्व शेतकऱ्यांनी जवळपास ह्या क्षेत्राकडे वळालं पाहिजे आणि आंतरपीक सुद्धा ह्याच्यामध्ये घेता येतं, आंतरपीक घेता येतं, म्हणजे तुमचं जास्त नुकसान होत नाही.
सांगा, बोला तुमचं मार्गदर्शन. हं, हं. आंतरपीक घेता येतं. हं, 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 हं.
म्हणजे हे महत्त्वाचं पीक. एखाद्या वेळेस जर भाव मोठ्या प्रमाणात असेल, हा मोठ्या मोठ्या प्रमाणात भाव जर असेल तर
हं,
रोपं इकडे दिसते मला.
तुमचं एका एका दोन तीन वर्षाचं उत्पन्न एका वर्षामध्ये निघू शकतं.
हं, हं, हं.
हा, असं हा हे त्या हिशोबानं आहे.
हं. त्या हिशोबाने
आणि ह्याला जवळपास कसं जूनच्या टायमाला साधारण सुरुवातीला जूनच्या टायमाला ह्याची छाटणी करावी लागते.
चटणी का? हां, हां.
हा, सुरुवातीला जूनच्या टायमाला छाटणी करावी लागते. प्रत्येक झाडाला प्रत्येक वर्षाकरता एक झाड पहिल्या वर्षीचं असलं तर एक टोपलं शेणखत शेणखत घातलं पाहिजे.
शेणखत. हां, हां.
दुसऱ्या वर्षी दोन टोपले घातले पाहिजे वर्षानुसार.
हां, वर्षानुसार. हां.
त्याची जशी झाडाची बुडाची क्वालिटी मोठी होईल तसं सीताफळाची क्वालिटी चांगली होते.
हं. हां. सीताफळाची क्वालिटी चांगली.
हा, त्याचा बुंदा मोठा झाला पाहिजे.
बुंदा मोठा झाला.
हा, आणि वरच्या तोड वरच्या शेंड्याला फळ लागलं तर ते काही कामाचं नसतं.
हां, हां, हां.
तर शे ह्या शेंड्याच्या खाली म्हणजे ही ज्यावेळेस कटिंग होतं, इथं ज्यावेळेस फळ येतं ती फळ मोठ्या प्रमाणामध्ये मोठं झाल्यासारखं दिसतं आपल्याला.
हं, हं, हं,
मोठं होतं, क्वालिटी त्याची चांगली येते.
हं, हं, हं,
हा, तर त्याचे असे जास्त फवारण्याची सुद्धा ह्याला गरज नाही. कमी फवारण्यामध्ये हे पीक घेऊ शकतो.
हं, हं. असं आहे का? तरी अजून हं, पाण्याचं नियोजन वगैरे कसं?
तर पाणी उन्हाळ्यात तर पाणी ह्याला द्यायची गरजच नाही, का तर ह्याला सुप्त अवस्थेमध्ये जाणं गरजेचं आहे.
हां, हां. बरं, बरं.
पूर्णपणे सुप्त अवस्थेमध्ये गेलं तरच ह्याला फळ लागतं.
हं, हं.
सुप्त अवस्थेत नाही गेलं तर ह्याला फळ लागत नाही, फळ लागत नाही.
फळ लागत नाही. हां.
म्हणून ज्यावेळेस आपल्याकडे पाण्याची कमतरता असते त्यावेळेस ह्याला पाण्याची आवश्यकता नसते, आणि ज्यावेळेस आपल्याकडे पाणी असतं त्यावेळेस ह्याला पाण्याची आवश्यकता बी असते.
हं. हां, म्हणजे बरं.
हा, आपण त्या पद्धतीने ह्याला राबवू शक राबवू शकतो.
त्या पद्धतीने आणि खताचं तर वगैरे बाकीचं
खताचं आपण रासायनिक खत बी घालू शकतो, जैविक खत घालू शकतो, ह्याला सेंद्रिय खतामध्ये हे करू शकतो. जसं म्हणजे तुम्ही खत घालता तशा पद्धतीची क्वालिटी त्याची येऊ शकते. आणि ट्रॅप लावणं महत्त्वाचं आहे ह्याला.
ट्रॅप लावणं.
हा, म्हणजे पिवळे ही असतात ट्रॅप, काय म्हणतात, हा पिवळे ते
हां, हां, हां. पिवळे निळे आपले.
चिकट साप.
चिकटचे सापळे.
चिकट चिकट सापळे, चिकट सापळे लावल्यानंतर बराच फरक पडतो.
हां.
ते पांढरी माशी वगैरे ह्याच्यामध्ये अटॅक करत नाही.
हं, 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 हं.
पांढऱ्या माशीने अटॅक केला तर मग फळाला ते डाग डाग निर्माण होतो.
असं आहे.
असं आहे का?
हं, हं.
आणि बाकीचं आता खताचं वगैरे झालंय.
हां, हां.
काय अशा अडचणी आल्या का तुम्हाला समजा काही रोग वगैरे काही की समजा?
हं. नाही, रोग रोग तशा जास्त ह्याच्यावर रोग पडतच नाही.
हां हां.
हां, जास्त जर प्रमाणात बघितलं तर रोगाचं प्रमाण नाही. फक्त ह्याला जास्त पाणी चालत नाही.
जास्त पाणी चालत नाही म्हणजे मुरमाड जमिनी वगैरे
हां, पा हां, मुरमाड जमिनीवर अतिशय उत्पन्न चांगल्या पद्धतीने येणारं पीक आहे.
येणार. ठीक आहे. आणि खर्चाचं कसं निघते उत्पादन, किती किती निघते काय समजा?
हं. साधारण खर्चाचं जर आता पहिल्याच आपला पहिल्याच ह्या वर्षीचा तोडा होता.
हं.
अ, त्या कारणास्तव आपल्याला फक्त वीस रुपयाप्रमाणे एक अ, एक टनभर माल निघाला ह्या वर्षी.
बरं हां.
पण इतर शेतकऱ्याचा अनुभव असा आहे की चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघतं.
चांगल्या पद्धतीने.
हां, चांगल्या प हां.
लोकल मा जवळचं मार्केट कुठलं?
जवळचं मार्केट बघितलं तर सोलापूर आहे.
सोलापूर आहे.
हां, सोलापूरला अ, इथून घेऊन जाऊन किंवा काही व्यापारी येतात.
हं, हं. हं, हं.
व्यापारीसुद्धा इथं येऊन घेऊन जाऊ शकतात. हां, हां.
बरोबर.
असं.
असं आहे का?
हं, हं.
बाकीच्या शेतकऱ्यासाठी काही मार्गदर्शन?
बाकीच्या शेतकऱ्यांना अवश्य ह्याच्याकडे वळावं, ह्या क्षेत्राकडे.
बरं.
ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स कमी आहे, अशा शेतकऱ्यांना जरूर ह्याच्याकडे वळावं.
हं. वा.
म्हणजे कमी खर्चामध्ये, कमी ख कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे आणि निसर्गाचं संवर्धन होतं.
कमी खर्चामध्ये संवर्धन.
झाडं अ, निसर्गामध्ये झाडं जी आहेत, ऑक्सिजन वगैरे मोठ्या प्रमाणात माणसाला मिळू शकतो.
हां, ऑक्सिजन वगैरे. हं, बरोबर. म्हणजे आंतरपीक पण येतं सगळंच.
आंतरपीक मिळू शकतो.
शासकीय योजनेचा पण लाभ भेटला.
शा लाभ हा, शासकीय शासन ह्याला ब- प्रेरणा देतच राहणार. हां, हां, प्रेरणा देत.
प्रेरणा देतच. तर अं, तुम्ही बघू शकता, तुम्ही समाधानी आहात?
हां, हां. हां, भरपूर समाधानी आहेत.
<laughs> ही महत्वाचं आहे असं आहे.
<chuckles> हां, याच्यामध्ये समाधानी आहे. स- हां, तसं म्हणजे झाडाची पण क्वालिटी चांगलीच आहे.
क्वालिटी पण झाली, सगळं चांगलं.
क्वालिटी चांगली झालेली आहे.
हं.
फक्त यावर्षी पाऊस जास्त असल्या कारणास्तव फक्त फळ कमी आहे. बाकी दुसरं काही नाही आहे. पाऊस ज्यावेळेस क- हे राहील, अ, म्हणजे प्रमाणात असतो, त्यावेळेस ह्याला फळ चांगल्या पद्धतीने लागतं.
हं.
तर आणखी काही तुम्हाला म्हणजे ह्याच्याबद्दल आणखी अ, अ, शंका?
भरपूर. <laughs> तर अं, धन्यवाद परिपूर्ण मार्गदर्शन.
<laughs>
अजून भविष्यात काय असलं तर शंभर टक्के करू.
हां, हां, जरूर, जरूर, जरूर. कधी कधीही कुठल्या शेतकऱ्याला समजा अ, ह्याच्याबद्दल माहिती असे हवी असेल तर मी कधीही हा कॉन्टॅक्ट करू शकतात, संपर्क करू शकतात, मार्गदर्शन केलं जाईल.
हां, तु- तुम्हाला तुम्ही काय संपर्क करा.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव सदतीस बावीस पस्तीस पंचेचाळीस आहे. या नंबरवर कधीही तुम्ही संपर्क करू शकता.
संपर्क करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.